नमस्कार, माझं नाव वैभवी भिकनराव जंगले. मी राहणार Chhatrapati Sambhajinagar. मी माझी डिग्री बॅचलर जो शिक्षण आहे ते मी इथूनच केलं आहे संभाजीनगरमधून, देवगिरी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. त्याच्यानंतर मला काही कोर्सेस करायचे होते जे की सिव्हिलमध्ये सॉफ्टवेअर यूज होतात आमच्या स्ट्रक्चरलसाठी. त्यासाठी मी बाहेर बघत होते, पण मग बाहेर जी फीस आहे कोर्सेसची ती खूप जास्त आहे, न परवडणारी. त्याच्यानंतर मग मला सोशल मीडिया थ्रू मी ॲड बघितली सारथीची, जी की आमची म्हणजे फर्स्ट ॲड होती सारथीची, ठीक आहे, डिसेंबरमध्ये. त्याच्यानंतर मग मी IGTRला व्हिजिट केलं, मला माहिती घेतली, मला कळाले की त्याच्यासाठी एंट्रन्स एक्झाम असते जी की सारथी घेते. माझी निवड झाली याच्यामध्ये प्रशिक्षणासाठी. नंतर इथे ॲडमिशन घेतल्यानंतर 6 महिन्याचा कोर्स केला आहे मी इथून, Advance Diploma in Structural Design and Analysis. त्याच्यामध्ये सिव्हिलसाठी जे जे सॉफ्टवेअर लागतात ते सर्व शिकवले, इथे मी शिकले. त्याच्यानंतर 5 महिन्यानंतर जेव्हा इथे प्लेसमेंटसाठी जे येतात बाहेरच्या कंपन्या वगैरे, त्याच्यामध्ये IGTR पण एक आली होती, इंडो जर्मन टूल रूम. त्याच्यानंतर मग इथल्या इथे संभाजीनगरमध्ये प्रेफर करायचं म्हणून मी IGTRमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि माझी इथे निवड झाली ॲज अ ट्रेनर म्हणून. आणि आज मी इथे 1.5 वर्षापासून ॲज अ ट्रेनी इंजिनियर म्हणून काम करते. आणि thank you Sarthi Indo German tool room, मला याची लाभ भेटला जे की फ्री ऑफ कॉस्ट भेटलं. Thank you so much.